नांगरटीला एक 1700पासून 2000पर्यंत नांगरटीचे रेट येतं. म्हणजे नांगरटीला समजा एक 1800 रुपये नांगरटीला गेले, मोगडाईचे 800 गेले, पेरणीचे 1200, म्हणजे असे झाला समजा 3000 खर्च येऊन 3-4 हजार. आणि सोयाबीन पेरायला एक बॅगला 3000, खताचं 1500, म्हणजे जवळजवळ असा हिशोब केला तर एका एकरी 8 ते 9 हजार रुपये खर्च होतो आणि त्याच्यात उत्पन्न फार कमी होतं. त्याच्या तुलनेतून काढायला एक पुन्हा आमच्याकडे असं होतं, रोजगार हमीतून किंवा गुत्त दिलं तरी 5-6 हजार रुपये एकरने पैसे घेतात काढायला. ते जर हिशोब केला तर आपल्याला खाली काहीच शिल्लक राहत नाही त्याच्यातून. कमीत कमी सोयाबीनला 6000च्या पुढं भाव असावा असं एक आमची अपेक्षा आहे. वर्षी उत्पन्न चांगलं चांगलं निघेल आणि सरकारने हमीभाव द्यावा, त्या म्हणजे हमीभावामुळे तरी शेतकरी थोडे खुश राहतील, एवढी इच्छा आहे.
आमच्या मिरगा पेरण्याच्यामुळे आमची समाधान यंदा या वर्षी हो, नाही तर वर्षा ढगा का बघावं लागतं आम्हाला. यावर्षी आम्हाला वाटतं चांगले पिकं येते ना, पण जर पाऊस बी पडाय टायमाला, पण सरकारने भाव योग्य दिलं तर चांगलं होईल आमचं, असं इच्छा आहे आमची. भाव पेरतो, सोयाबीन पेरली, बाजरी पेरली, पण भाव दिला चांगला तर बरं होईल. इच्छा आमची, एवढी इच्छा आहे आमची. इच्छा आहे पिकं चांगले येते, पण आमच्या पिकाला हमी भाव द्यावा, आमची एवढी इच्छा आहे. बाजरीला, सोयाबीनला, ज्वारीला, एक सगळ्या पिकाला चांगली इच्छा आहे, भाव द्यावा एवढी इच्छा आहे आमची. सरकारने एवढं ऐकावं.